परिवर्तनाचा गर्भ या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे शोधते मी. हृदयात माणसाच्या, हृदयात माणसाच्या करुणा ती शोधते मी, ओसाडत्या जीवनात समैत्रीस शोधते मी. ओसाडत्या जीवनात समैत्रीस शोधते मी. उन्हात ग्रीष्म ऋतूच्या, उन्हात ग्रीष्म ऋतूच्या सावलीस शोधते मी, सोसुनिया ऊन सारे, सोसुनिया ऊन सारे, माऊलीस शोधते मी, माऊलीस शोधते मी. मी खेळात जीवनाच्या हरले जरी कितीदा, मी खेळात जीवनाच्या हरले जरी कितीदा, जिंकण्यास सिद्ध झाले, जिंकण्यास सिद्ध झाले, त्या युद्धास शोधते मी. जिंकण्यास सिद्ध झाले, त्या युद्धास शोधते मी. युद्धाची रोज वादळे, युद्धाची रोज वादळे येतील ती जीवनात. अत्तदीप भव इथे, अत्तदीप भव इथे, ते माझ्यात शोधते मी. अत्तदीप भव इथे, ते माझ्यात शोधते मी, ते माझ्यात शोधते मी.